नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णी पोलीस ठाणे हद्दीत खळबळजनक खून प्रकरण उघडकीस. दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास मौजे जाखले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील गायकवाड वस्ती गट क्रमांक 79/1 मधील गुरांच्या गोट्यात हे धक्कादायक घटना घडली. मयत हनुमंत रघुनाथ गायकवाड, वय वर्ष 68, राहणार जाखले यांचा त्यांच्या सख्या भावाने आरोपी उत्तरेश्वर रघुनाथ गायकवाड याने शेतीच्या बांधाच्या वादातून लोखंडी घन व दगडाने डोक्यावर, छातीवर व पाठीवर वार करून खून केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणी फिर्याद वामन धोंडीबा पवार, वय 70, सेवानिवृत्त शिक्षक, राहणार चोबे पिंपरी, तालुका माढा यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या गुन्ह्यात तपास API Ganesh Chaudhari करीत असून दाखल दाखल अंमलदार PSI More आहेत. BSN कलम 103(1) अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशन करत आहे.